राज्यात गुइलेन बॅरे सिंड्रोमच्या म्हणजे जीबीएसच्या रुग्णांची संख्या आता 100 पार पोहोचल्याचं कळतंय. आतापर्यंत राज्यभरामध्ये 101 रुग्णांना जीबीएसची बाधा झाल्याचं लक्षात आलेलं आहे. त्यातील 16 रुग्ण हे व्हेंटिलेटरवर आहेत. रुग्ण आढळून आलेल्या परिसरात आरोग्य विभागाकडून तब्बल 25,578 घरांचं सर्वेक्षण करण्यात आलंय. राज्यातील एकूण रुग्णांपैकी 68 रुग्ण हे पुरुष आहेत, तर 33 रुग्ण या महिला आहेत. जीबीएसच्या रुग्णसंख्येत मोठी वाढ झाली असून पुणे ग्रामीणमध्ये 62 रुग्ण, पुणे महापालिकेच्या हद्दीत 19, तर पिंपरी चिंचवड महापालिकेच्या हद्दीत 14 रुग्ण आणि इतर जिल्ह्यात 6 रुग्ण आढळून आले. दरम्यान सोलापूरमध्ये जीबीएसमुळे एका 40 वर्षीय व्यक्तीचा संशयितरित्या मृत्यू झालाय. याबद्दल डॉक्टर संजीव ठाकूर, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय यांनी नेमकी काय माहिती दिली आहे ते आपण पाहूया.
सर, पुण्यात जीबीएसची बाधा झालेल्या एका रुग्णावरती सोलापुरात उपचार सुरू होते आणि उपचारादरम्यान रुग्णाचा मृत्यू झाल्याचं कळत आहे. नेमकं काय कारण आहे रुग्णालयाच्या मृत्यूचं आणि कशा पद्धतीने त्याच्यावरती उपचार सुरू होते?
आज सर्वप्रथम माझी ओळख होतं doctor Sanjeev Thakur, laparoscopic and bariatric surgeon आणि डीन म्हणून मी सोलापूर येथे कार्यरत आहे. आज 11:30 वाजता एका प्रायव्हेट हॉस्पिटलमधून आमच्याकडे एक डेड बॉडी PMसाठी आलेली आहे आणि त्याचा एक मला फोन आला की अशी आजार सस्पेक्टेड आहे. त्याची क्लिनिकल हिस्ट्री मी बघितली. तो 18 तारखेला प्रायव्हेट हॉस्पिटल ॲडमिट होता. त्याला सस्पेक्टेड guillain-barre syndrome असं होतं आणि त्यांनी त्याला काय 5 दिवस ट्रीटमेंट दिली आणि इन्स्पाईट ऑफ ट्रीटमेंट आणि व्हेंटिलेटर सपोर्ट तो आज मृत पावलेला आहे. ती बॉडी 12 वाजता आली आणि एक बघितलं असेल पुण्यामध्ये मोठा आउटब्रेक चाललेला आहे guillain-barre सिंड्रोमचा आणि सगळे हॅवॉक झालेले आहे. तर यावेळेला नुसतं PM न करता, कारण त्याचं ऑलरेडी मेडिकल लिगल झालं होतं, तर मेडिकल लिगल PM व्यतिरिक्त आपल्याला काहीतरी वेगळं करायला पाहिजे. सो we thought आपण एक क्लिनिकल PM करा. क्लिनिकल PM आपण कधी करतो? ज्या वेळेला आपल्याला रुग्णाचं मृत्यूचे एक्झॅक्ट कारण कळतं. त्यावेळेला आम्ही 2 लोक मायक्रोबायोलॉजी आणि पॅथॉलॉजिस्टला इन्व्हॉल्व केले, मग 4 लोकांच्या टीमने PM केलं आणि त्याचे क्लिनिकल एक्झामिनेशन, जे क्लिनिकलच्या तपासण्या होत्या किंवा त्याचे क्लिनिकल रिपोर्ट होते हॉस्पिटलचे ते, आणि त्यांनी त्या आफ्टर PM त्याचा तर समन्वय साधला आणि त्यांनी सांगितलं की प्रायमा फेसी त्यांना ते guillain-barre सिंड्रोममुळे डेथ झालेली वाटते. पण कन्फर्म करण्यासाठी त्यांनी CSF, आपण सेरेब्रोस्पायनल फ्लुइड असतं, ते ब्रेनमध्ये असतं ते, नंतर त्याचं बॅक्टेरियल, व्हायरल आणि फंगल कल्चरला पाठवलेलं आहे. PCR polymerase chain रिॲक्शनसुद्धा ब्लड पाठवलेलं आहे. नंतर ब्रेन, हार्ट, किडनी, लंग आणि छोटं मेंदू, आपण त्याला ब्रेनस्टेम असं म्हणतो, आणि पेरिफेरल नर्व, आपण साईड नर्वचे तुकडे काढून तपासायला पाठवले. एक्झॅक्टली आपल्याला एकदा हिस्टोपॅथॉलॉजिकल आणि PCR report किंवा आपण bacterial, viral, fungal, microbiological, cytological आणि हिस्टोपॅथॉलॉजी 3 रिपोर्ट आले की आपल्याला एक्झॅक्ट कॉज ऑफ डेथ देता येईल.
साधारणतः किती दिवस हे रिपोर्ट मिळण्यासाठी लागू शकतात?
एक साधारणतः 5 ते 6 दिवस लागायला हरकत नाही. मी एक्सपेक्ट करायला सांगितलेलं आहे. असं सुट्टी आहे, उद्यापासून लवकर बाय the time मी लवकरात लवकर द्यायचा प्रयत्न करू.
सर, रुग्णाला लक्षणं काय होती सर आणि इतर लोकांनी काय काळजी घेतली पाहिजे?
हा आजार होतोय हा फिको ओरल कॉन्टॅक्ट, म्हणजे आपण ड्रिंकिंग वॉटर जे कॉन्टॅमिनेट झालं तर होतो. प्रामुख्याने याला बारीक ताप आणि गॅस्ट्रोएंटरायटिस, म्हणजे आपण त्याला जुलाब होणं, उलट्या होणं असा प्रकार असतो. 2 दिवसात तो सेटल होत नाही. पेशंटच्या हातापायाला मुंग्या येऊन त्याला पॅराप्लेजिया किंवा क्वाड्रिप्लेजिया, आपण त्याला म्हणजे वीकनेस, शक्तीही नसतो, पण त्याचा ब्रेन शाबूत असतो. त्याला वाटतंय आपण दोन्ही हात दोन्ही पाय हलवू शकतो. अशा वेळेला ताबडतोब तुम्ही डॉक्टरांकडे जावं आणि योग्य ती ट्रीटमेंट घ्यावी आणि यातून जर लवकर ट्रीटमेंट घेतलं म्हणून लवकर बरा होऊ शकतो.